अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर तुम्ही म्हणाल आजच्या व्हिडिओची सुरुवात डा डायरेक्ट अशी गुरुदत्तांच्या नामस्मरणाने केलेली आहे, तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असणार आहे की आज आहे माझ्या नंदेकडे नवनाथांची पोथी समाप्ती. तर मी आज आली आहे त्यांच्याकडे. तर नऊ दिवसाचं पारायण त्यांनी नवनाथांचं केलं होतं, तर आज त्यांची नवनाथांची समाप्ती आहे, तीच त्यांच्याच मदतीसाठी मी आज आले आहे ताईंकडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, थोडीफार काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न करेल की नवनाथांची पोथी समाप्ती ही कशी केली जाते. तर आता इथे बघू शकता तुम्ही, हे आहे माझे मिस्टर, तर हे बनवत आहे नऊ मुलांसाठी नऊ हार बनवत आहे फुलांचे. तर आता नऊ मुलं का, तर नवनाथांच्या समाप्तीला आपल्याला नऊ मुलं हे जेवू घालावी लागतात, त्यांच्यासाठी गोडाधोडाचं छान असा स्वयंपाक करावा लागतो. आणि नऊ मुलं बसवून पुढे मी तुम्हाला सांगतेच की ते नऊ मुलांचं आपण जे नऊ मुलं जेवायला बोलवतो, तर ते नऊ मुलं जेवायला बसायच्या आधी वगैरे काय करावं लागतं हे पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी आता इथे आम्ही सगळा स्वयंपाक नैवेद्याचा करून घेत आहोत. तर नैवेद्याचा स्वयंपाक हा ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे किंवा मग जसं आपल्याला होईल तसं आपण करू शकतो. फक्त नैवेद्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे खीर महत्त्वाची असते, वडे महत्त्वाचे असतात, घेवड्याची भाजी महत्त्वाची असते आणि कढी. हे तीन चार प्रकार जे आहेत ना, जे पदार्थ आहेत ते नवनाथांच्या महाराज नवनाथ महाराजांच्या पोथी समाप्तीसाठी आपल्याला हे महत्त्वाचे असतात. बाकी तुम्ही बाकीचं जे आवडीप्रमाणे मुलांना, लहान मुलं आपल्याला जेवू घालायची आहेत की नाही, ते लहान मुलांना जे काही आवडतात वस्तू ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. फक्त ह्या चार पदार्थ महत्त्वाचे असतात, ते आवर्जून आपल्याला करायचे असतात, कारण की नवनाथांच्या पोथीला सॉरी नवनाथांची जे काही व्रत असतं त्याची सांगता आपल्याला या पदार्थांनी करायची असते. सो चला आता इथे तर इथे काही पदार्थ ताईंनी मी येण्याआधीच करून ठेवलेले होते आणि त्यानंतर जे काही उरलेलं वगैरे पदार्थ होते ते करायला मी घेतले. आणि मग असे दोघी मिळून आम्ही स्वयंपाकाची तयारी केली, कारण की पदार्थ भरपूर असतात बनवायचे, त्यामध्ये क्वांटिटी जरी कमी असली तरी पण पदार्थ व्हरायटी भरपूर असतात. खीर असते, कढी असते, वडे असतात, आपले उडदाच्या डाळीच्या वड्यांचं तर खूप महत्त्व आहे, ते त्या ते पण करायचे असतात. तर इथे बघू शकता तुम्ही असा छानसा स्वयंपाक रेडी झालेला आहे. इथे खीर तयार झाली आहे, वडे तयार झालेले आहे आणि मी येण्याआधी ताईंनी भरपूरसा असा स्वयंपाक करून घेतलेला होता. आणि इथे बघा भजे, वरण वगैरे सगळे असे काही पदार्थ जे काही आहे ते सर्व काही इथे रेडी झालेले होते. तर चला आता पदार्थ तर रेडी झालेले आहे, किचन थोडासा साफ वगैरे करून घेते आणि मग नंतर थोड्याच वेळामध्ये आपण घेणार आहोत आरती करण्यासाठी. नवनाथांची आरती करायची आहे तर ती करायला आपण घेणार आहोत.
तर इथं तुम्ही बघू शकता की आता ताईंच्या घराची न नेमकी शिफ्टिंग झालेली आहे. अजून सामान वगैरे व्यवस्थित लावलेलं नाही आहे. सो थोडी कंजेस्टेड होती जागा, त्यामुळे मग ताईंनी इथे देवारा वगैरे असा ठेवलेला आहे आणि इथे नवथा नवनाथांची पोथी मांडली होती. जशी जमेल तशी पद्धतीने त्यांच्या पद्धतीने जशी पूजा वगैरे मांडतात तशी साध्या भोळ्या पद्धतीने इथे पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. देवाला काही लागत नसतं, देव म्हणत नाही खूप सगळ्या पद्धतीने माझी पूजा वगैरे मांडा, सगळ्याच वस्तू माझ्या पूजेसाठी असल्या पाहिजे असं काही नाही आहे. फक्त सहपरिवार मिळून सगळ्यांनी छानशी पूजा करायची आणि मनामध्ये भाव भक्ती ठेवून पूजा करायची असते, एवढंच मला असं वाटतं. त्यामुळे त्यांनी त्यांना जमेल तशी त्या पद्धतीने त्यांनी पूजाची मांडणी केलेली आहे. त्यानंतर नवनाथांना नारळ फोडून पूजाची आम्ही तयारी के सॉरी मुलांना जेव घालण्याची तयारी इथे सुरू केलेली आहे. तर नऊ मुलं जेव घालायची आहे, त्यापूर्वी ताटाभोवती रांगोळी तर काढावीच लागते, त्यामुळे मी आता इथे छानशी अशी रांगोळी काढून घेत आहे. तर चला आता इथे ना मी रांगोळी वगैरे तर काढून घेतली. मुलं पण आता आलेली आहे, आपले नवनाथ महाराज आलेले आहेत आपल्या घरामध्ये आणि त्यांच्यासाठी छानसे असे पानं वगैरे पण वा ठेवण्यात आलेले आहेत. तर आता यांची पूजा वगैरे कशी करायची असते ते तुम्हाला मी सांगते. आणि नऊच मुलं का बोलवायचे असतात, तर नवनाथाची पूजा असते आणि नवनाथ आपल्या घरी बोलवायचे असतात. ते लहान मुलांच्या रूपामध्ये आपल्याला घरी बोलवून त्यांना जेव वगैरे घालायचं असतं. आणि ते आल्यानंतर बघा त्यांच्या अशा पद्धतीने पाय धुवायचे असतात. नवनाथ हे आपल्यासाठी म्हणजे नऊ जे मुलं आपल्या घरी येतात ना, ते नऊ नवनाथांचं रूप घेऊन आपल्या घरी आलेले असतात. तेव्हा त्यांना जे पानं वाढण्याच्या आधी त्यांचे पाय वगैरे छान धुवून घ्यायचे असतात. त्यानंतर त्यांना टीका वगैरे लावायचा असतो. तुमच्याकडे चंदन असेल तर तुम्ही चंदनाचाही लावू शकतात, अष्टगंधाचा असेल तर अष्टगंधही तुम्ही लावू शकतात. तर इथे सर्वांना आता अष्टगंध चंदन वगैरे ताईंनी लावून घेतलं. त्यानंतर त्यांना छान छानशी फुलहारांच्या ज्या माळा आहेत, व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी तुम्हाला सांगितलं की जे नऊ मुलं आपण घरी जेवायला बोलवणार आहोत नवनाथ, त्यांच्यासाठी ह्या माळा बनवल्या जातात आणि त्यांना ह्या देवाच्या स्वरूपात ह्या अशा घातल्या जातात, कारण की ते आपल्या घरी देवाचंच रूप घेऊन आलेले असतात, नवनाथांचंच रूप घेऊन आलेले असतात. तर ह्या नवनाथांपैकी हे ज्या नवनाथांपैकी हे जे लाल टी शर्टवाले जे आहेत ना नाथ, ते इतके गोड होते ना की बस खूप क्यूट असे ते नाथ होते. सगळ्यांना असे मनमोहून घेणारे ते असे नाथ होते. तर आता इथे बघा सगळ्यांना फूल हार वगैरे घालून झालेला आहे आणि मुलांना लागली आहे खूप अशी भूक. तर सगळेजण म्हणत होते की लवकर लवकर जेवायला आणा, कारण घरामध्ये ज्या पदार्थांचा वास दरवळतो त्या वासानेच मुलं असे भुकेले होऊन जाताना की बस. तर आता इथे जे काही सर्व पदार्थ बनवलेले आहेत ते सर्व पदार्थ नवनाथांना म्हणजेच नऊ मुलांना इथे वाढण्यात येत आहे. सो ह्या पारायणाची सुरुवात आहे ना श्रावण महिन्यामध्ये केली जाते आणि नऊ दिवस नऊ दिवस याचं पारायण केलं जातं. नवनाथांची पोथी असते ती दोन दोन तीन तीन चार चार अध्याय करून अशी नऊ दिवसात ती संपवायची असते आपल्याला. सो तू तुम्ही सकाळी पहाटे उच उठून ते पो पोथीचं वाचन केलं पाहिजे. अशा पद्धतीने या नवनाथांच्या पूजेची जी काही पद्धत असते ती साध्या भोळ्या पद्धतीने त्यांनी केली आहे.
नवनाथ महाराज की, नवनाथ महाराज की, वेदा नवनाथ महाराज की. हम्म.
आता जेवते ना.
नवनाथांबरोबर तर देवी असायलाच हवी, हो की नाही? तर देवीच्या स्वरूपात आमच्या या दोन चिमुकल्या मस्त अशा जेवायला बसलेल्या होत्या.
स्वरा काय खाते माऊ? अगं बाई ठकुराईन, ही आमची ठकुराईन बघा कशी बसली मस्त. बर्थडेला बघितली होती ना स्वराची मैत्रीण तुम्ही सगळ्यांनी. आज बघा नवनाथाच्या पोथीला पण आली आहे समाप्तीला. पिल्लू इकडे बघ ना, स्माइल कर.
ए, अरे कोणत्या पिशवीत आहे?
काय वाटतं यांची फ्रेंडशिप मस्त अशी मोठेपणेपर्यंत राहिली पाहिजे, हो ना? हम्म. ए ठकुराईन असं बसतं जेवायला?
हे पटलं का तुला?
काय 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 पटलं का?
तर मग तुला देऊ?
काय वाटतंय मामा?
दोन तास झाले चहा सांगितलं अजून.
तर चला आता इथे नवनाथा नवनाथ महाराजांचं छानसं पोटभर असं जेवण झालेलं आहे आणि सगळी मुलं जेवून अगदी खुश आणि प्रसन्न अशी तृप्त झालेली होती आणि खरंच आज मस्त छानसं पोटभर जेवण सगळ्या नवनाथांनी केलं होतं. त्यानंतर इथे जेवण झाल्यानंतर उपहार म्हणून एक एक केळी आणि एक रुपयाचं नाणं नवनाथांच्या हातामध्ये देण्यात आलं, म्हणजेच लहान मुलांच्या हातामध्ये देण्यात आलं. तर अशी काही पूजा वगैरे किंवा मग असं लहान मुलं जेव वगैरे घालण्याचा काही कार्यक्रम असला ना की त्या दिवशी घरामध्ये अगदी प्रसन्नतेचं वातावरण असतं. धावपळ वगैरे तर होत असते, पदार्थ वगैरे खूप बनवायचे असतात, त्यामुळे शूट वगैरे असं डिटेल काही घेता येत नाही, पण जेवढ्या क्लिप्स वगैरे घेता आल्या तेवढ्या घेतल्या आणि त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. सो खूप छान वाटलं त्यांच्या घरी हा कार्यक्रम झाला तर. आणि त्यांच्या घरी हा कार्यक्रम बघून माझी इच्छा झालेली आहे की पुढच्या वर्षी मी सुद्धा नवनाथांचं पारायण नक्की करणार आहे आणि ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
आम्हीला नको देऊ का?
अभि नाही घ्यायचं तुला? बनाना नाही आवडत अभिला?
नाही आवडत. ओके,
अभि स्माइल.
बाय.
चला, अशी होती नवनाथांची समाप्ती, साध्या भोळ्या पद्धतीने अगदी केलेली. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.